नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे साड्यांचा संग्रह तर असतो, पण त्या कपाटात कशा ठेवायच्या हा नेहमीच प्रश्न असतो. कधी साड्यांना सुरकुत्या पडतात तर कधी त्या कपाटात मावत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साड्यांच्या घड्यांचे असे काही प्रकार सांगणार आहे ज्यामुळे तुमचं कपाट अगदी शोरूमसारखं दिसेल आणि साड्याही दीर्घकाळ टिकतील. कपाटात जो काही पसारा होतो तो पण होणार नाही आणि तुमचं कपाट एकदम नीटनेटक्या प्रकारे पण तुम्ही ऑर्गनाईज करू शकता, जेणेकरून तुमचं ब्लाऊज इकडे किंवा साडी तिकडे असं होणार नाही. साडी पण व्यवस्थित तुम्हाला भेटून जाईल आणि ब्लाऊज पण व्यवस्थित भेटून जाईल. तर आज मी तुम्हाला काही खास ट्रिक याच्यामध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपण आपलं कपाट व्यवस्थित पद्धतीने ऑर्गनाईज करू शकतो आणि साड्या वगैरे कशा ठेवायच्या याचे भरपूर काही प्रकार राहतात, पण आपल्याला ते माहिती राहते. चला तर मग मी तुम्हाला याचेच काही खास प्रकार असे सांगणार आहे. तर सगळ्यात आधी ही आहे एक सिंपल साडी ट्रिक आहे, ज्याला आपण दुकान फोल्ड घडी पण म्हणू शकतो, शॉप फोल्ड, ज्याची एकदम सिंपल पद्धतीने आपण अशी इकडे घडी घालून घेऊ शकतो, जे एकदम इझी आहे आणि दिसायला पण छान दिसते. एकावर एक आपण साड्या ठेवल्या ना तरी पण त्या एकदम नीटनेटक्या चोपून चापून कपाटामध्ये एकावर एक खूप छान पद्धतीने बसू शकतात. त्याच्यामध्येच आपण आत असं आपलं एखादं ब्लाऊज पण राहतं किंवा मॅचिंग पेटीकोट असला तो पण आपण त्याच्यामध्ये असा छान पद्धतीने ठेवून द्यायचा, जेणेकरून आपली साडी, पेटीकोट आणि ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला इकडे मिळून जाईल. या पद्धतीच्याही तुम्ही इकडे छान सुंदर अशा घड्या घालू शकता. त्याच्यानंतर आहे ही इकडे पॉकेट फोल्ड घडी आणि यालाच म्हणतात ब्लाऊज विथ साडी घडी, म्हणजे ब्लाऊजच्याच आतमध्ये आपण साडी कशा पद्धतीने फोल्ड करू शकतो ही एक ट्रिक मी इकडे तुम्हाला सांगितली आहे. सगळ्यात आधी तर आपलं ब्लाऊज इकडे मस्त असं टाकून घ्यायचा आणि इकडे त्याच्यावरती साडी ठेवून घ्यायची. नंतर हुका इकडे व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या, बटणा असेल तर बटणा लावायच्या, हुका लावून घ्यायच्या आणि ब्लाऊजच्या जे स्लीव्स राहतात त्याची आतमध्ये फोल्ड करून अशी घडी घालून घ्यायची. आणि साडीचा जो पदर राहतो वरचा सुटलेला, समजा एक फोल्ड करून ब्लाऊजवरती अशी छान पद्धतीने ठेवून द्यायची आणि नंतर तिला एकदा पुन्हा सेकंड फोल्ड करायचं. सेकंड फोल्ड केल्याच्या नंतर जो आपला राहिलेला इकडे भाग राहतो उरलेला, त्याला व्यवस्थित त्या ब्लाऊजच्या आतमध्ये टाकून द्यायचं, कारण याला म्हणतात आपण पॉकेट फोल्ड घडी, म्हणजे ही पॉकेटसारखी अगदी व्यवस्थित ब्लाऊजच्या आतमध्ये बसून जाते. त्याच्याच आतमध्ये तुम्ही पेटीकोटसुद्धा ठेवू शकता आणि दिसायला इतकी सुंदर आणि सुरेख घडी दिसते ना, एकदम चोपून चावून तुम्ही तिला कसंही आदळआपट करा, कसंही अस्तव्यस्त केलं तरी पण ही घडी बिलकुल निसटणार नाही. आणि तुम्ही याला बाहेर जाताना, गावाकडे जाताना सुद्धा अशा पद्धतीने कॅरी करू शकता आणि घेऊन जाऊ शकता. चला तर मग आता तुम्हाला तिसरी सांगते पॉकेट फोल्ड घडी. ही पण घडी एकदम युनिक आणि छान आहे आणि कॅरी करण्यासारखी आहे. साडी इकडे घालून घ्यायची आणि नंतर तिच्या दोन फोल्ड केल्याच्या नंतर जो एक पदर राहतो तो साडीच्या आतमध्ये एकदम सहज पद्धतीने टाकू शकता. ही साडीची जे ट्रिक मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कसंही आदळआपट करा, कसंही करा, म्हणते ना मी तुम्हाला हालडोल बिलकुलच निसटणार नाही. त्याच्याच आतमध्ये तुम्ही पेटीकोटसुद्धा मॅचिंग पेटीकोट, आपलं ब्लाऊज पण कशा पद्धतीने ठेवू शकता.
एकदम मस्त छान पद्धतीने मावतं आणि कॅरी करायला तर खरंच खूप सहज आणि सोपी पद्धत आहे. एकत्र ठेवलं ना की आपल्या साड्या ब्लाऊज पण आपल्याला खूप सोप्या पद्धतीने इकडे भेटून जातं. नंतर ब्लाऊज पण असं याच्या आतमध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता, म्हणजे पडायची उसकटायची कपडे बिलकुलच भीती राहत नाही. याला पण आपण एक नाव आहे पॉकेट फोल्ड घडी. आणि ही घडी तुम्हाला कशी वाटली? मला तर सगळ्यात जास्त हीच घडी आवडली. तुम्हाला याच्यापैकी कोणती घडी आवडती नक्की मला कमेंट करा. आणि ही आहे एकदम सिंपल आणि छान पद्धतीची घडी, जे आपण नेहमी रेग्युलर घालतोय ना, फक्त आपल्याला चार पदरी घडी घालायची आहे. आणि ह्या पण साड्या एकावर एक ठेवल्या ना कपाटामध्ये खूप मोकळी चाकडी जागा इकडे आपल्याला भेटून जाते. आणि ही घडी तर खूप साधी आणि सिंपल आहे, आपण अशा घड्या नेहमीच घालतो आणि तुम्ही पण घालतच असणार. आणि ही आहे जे सिलिकॉनच्या साड्या राहतात, जॉर्जेट राहतात, तर याला सुरकुत्या पडू नये म्हणून आपण अशा पद्धतीच्या घड्या घालू शकतो. आणि याला एकदम असं रोल करत जायचं आणि घडी घालून घ्यायची आणि एक जो पदर राहतो त्याच्या आतमध्ये टाकून द्यायचं. एकदम सो सिंपल घडी आहे, नाही याच्या आड्या पडताना ही साडी खूप नरम चटक राहते. जशाही नरम तुमच्याकडे साड्या राहतात त्याला तुम्ही या पद्धतीने असे फोल्ड करून एकावर एक रोल असे ठेवू शकता. बघा दिसायला किती छान दिसते आणि सुरेख पण दिसते ना. मला तर ही घडी खूप आवडली. नंतर याला म्हणतात खणाची घडी, कारण ही ट्रँगल शेपमध्ये राहते. याचे ट्रँगल आपण बनवत जायचे. बघा मी कशा पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने तुम्ही साडीला इकडे फोल्ड करत जायचे. हे बघा, पहिला एक कोपरा उचलायचा, साडीच्या बाजूला ठेवायचा, म्हणजे इकडे आपला ट्रँगल तयार होतो. पुन्हा एक कोपरा घ्यायचा, तो साडीच्या वर ठेवायचा, ट्रँगल इकडे तयार होतो. आणि नंतर याला एक काईट शेप द्यायचा, म्हणजे पतंगासारखा इकडे आपला शेप होऊन जातो. आणि दोन्ही ट्रँगल एकावर एक टाकायचे, म्हणजे आपली साडी बघा किती छान आणि सुंदर ट्रँगल शेप झाला की नाही. बघा ही पण घडी ना मला खूप आवडली. तुम्हाला ही घडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. बिलकुल कमेंट केल्याशिवाय जायचं नाही. आणि या घड्या पण तुम्हाला कशा वाटल्या ना नक्की सांगा मला. नंतर इकडे आहे हँगिंग घडी, जे आपण साड्या हँग करून ठेवू शकतो कपाटामध्ये. जेव्हा आपण साड्या लटकवल्या ना, हँग केल्या ना, तरी पण आपल्या कपाटामध्ये भरपूर अशी जागा आपल्याला मोकळी आणि सुटसुटीत होती. आणि आपण जागेची बचत करायची, आपले अँगल जे राहतात त्याची बचत कशा पद्धतीने करायची म्हणजे हे पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे आपली जागा पण वाचते आणि हँगल जे राहतात ना त्याची पण बचत होऊन जाते, जास्त प्रमाणात आपल्याला यूज करायला लागत नाही. मग अशी साडी आणि ब्लाऊज एकत्रच आपण हँग करू शकतो. हँग म्हणजेच लटकवणे होतं. आणि दुसरी साडी पण एकाच अँगलमध्ये आपण दोन साड्या कशा पद्धतीने लटकू शकतो, म्हणजे आपली साड्यांचीही बचत होईल. मग दुसरी साडी ठेवायची, त्याच्या आतमध्येच असं ब्लाऊज ठेवायचं, म्हणजे काढताना वरची साडी आपण अगदी व्यवस्थित सहज सोप्या पद्धतीने काढू शकतो. मग दुसरी साडी त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये अशी लटकून घ्यायची, हँग करून घ्यायची. बघा किती छान आणि सुंदर वाटत आहे ना. आणि लटकवायला पण खूप छान होतं. तुमच्याकडे हँगर असेल ना, तुम्ही अशा पद्धतीनेही कपाटामध्ये हँग करू शकता. खरंच खूप छान वाटतात या घड्या. आणि ही पण एकदम सिंपल घडी आहे, मी तुम्हाला आधीच दाखवलेली आहे. याला पण असं साडीला ओपन करायचं, दोन फोल्ड करायच्या आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही ब्लाऊज आणि पेटीकोट एकदम मस्त चोपून चापून अशा पद्धतीने ठेवू शकता, जेणेकरून आपलं कपाटही सुंदर सुरेख छान दिसेल आणि ऑर्गनाईज करू शकतो आणि आपले कपडे पण आपल्याला व्यवस्थित भेटून जाईल. अशा ट्रिक जास्त कोणी सांगत नाही, पण मी तुमच्याशी शेअर केलेले आहे आणि खरंच खूप मस्त पद्धतीने तुम्ही साड्या ऑर्गनाईज करू शकता. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये करा. त्यासाठीच मी तुम्हाला काही खास अशा टिप्स देणार आहे की आपण कपाटामध्ये कशा पद्धतीने ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला असे जाडे वगैरे लागतात तसे पण लागणार नाही. तर काय करायचं, कपाटात साड्या ठेवताना वाळवलेली कडुनिंबाची पाने किंवा लवंग ठेवा, ज्यामुळे कीड लागत नाही. महागाच्या सिल्क साड्यांसाठी घडी दर 3-4 महिन्यांनी बदलत राहा, नाहीतर साडीला कायमचा कट पडू शकतो. साध्या साड्या कधीही प्लास्टिकच्या पिशवीत ठेवू नका, त्याऐवजी तुम्ही सुती कापडामध्ये किंवा सुती बॅग्समध्ये सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून आपल्या साड्या अगदी व्यवस्थित राहील.
तुम्हाला काही खास टिप्स सांगितले आहे. तर या होत्या साडी फोल्ड करण्याच्या काही सोप्या पद्धती. तुम्हाला यातील कोणती पद्धत सर्वात जास्त आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ नेहमीच मस्त छान पद्धतीने असे बघत राहा. चला तर मग व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.